व्हायरल व्हिडिओ, एकाच वेळी बनवल्या चार चपात्या, स्मार्ट सूनबाई पाहून तुम्हीही कौतुक कराल. त्या या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती या व्हायरल होणाऱ्या आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकणार आहेत की एकाच वेळी या सुनबाईने बनवल्या चार चपात्या. पण ह्या रोजच्या जेवणातील लागणारी ही समाविष्ट म्हणजे चपाती आहे आणि चपाती ब बनवण्यासाठी खूप मेहनत, कौशल्य हे लाग लागत आहे आणि हे कौशल्य हे सुनबाईने सहज सोपे केलेले आपणास दिसत आहे. आणि हा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे. आणि ह्या व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एका सुनबाईंचे क एक भले मोठे कण घेऊन लाटले आहे आणि एक गोलाकार डब्याने ते कापून चार चपात्या बनवलेल्या आहेत आणि एकाच वेळी कशा शेगडीवरती भाजलेल्या आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आपणास काय वाटते कळवा.